आज आपल्या सर्वांचे उद्धारकर्ते, या भारताचे भाग्यविधाते, भारतीय संविधान निर्माते परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आहे. आणि या आजच्या पवित्र दिनी मी बाबासाहेबांच्या महान क्रांतीला, त्यांच्या विचारांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. दरवर्षी या शिवाजी पार्क चैत्यभूमी परिसरामध्ये लाखोच्या संख्येने भीम अनुयायी बाबासाहेबांना मानवंदना देण्यासाठी येत असतात. याही वर्षी मागच्या वर्षीचा रेकॉर्ड ब्रेक करत प्रचंड प्रमाणामध्ये लोक या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. याचं कारण म्हणजे जो बाबासाहेब आंबेडकरांचा सामाजिक आणि न्यायाचा क्रांतीचा लढा होता, या लढ्यामुळे या देशातील तमाम शोषित पीडित वंचित समुदायाला स्वातंत्र्य मिळालं आणि ते या देशामध्ये इतर मानवा माणसांसारखे पण आपले हक्क अधिकार घेऊन मानवी जीवन जगू लागले. म्हणून प्रचंड प्रमाणामध्ये लोकांचं बाबासाहेबांच्या प्र प्रति प्रेम आहे, आदा त्यांच्या प प्रती त्यांच्या मनामध्ये कृतज्ञता आहे आणि ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी दरवर्षी लाखो लोक या ठिकाणी येत असतात.
लाखो लोक येतात, कशा प्रकारची सुविधा केली आपल्या पक्षाच्या वतीने?
बघा, या लोकांना, येणाऱ्या लोकांना सुविधा देण्याचं काम, त्यांच्यासाठी सोयी पुरवण्याचं काम हे या ठिकाणच्या प्रशासनाचं असतं. आणि जसं आपण बघत असतो की देशभरामध्ये ज्या पद्धतीने विविध धार्मिक सोहळे होत असतात, जसं कुंभमेळाच असतो दरवर्षी, बारा वर्षानंतर इकडे, नंतर तिकडे, नंतर तिकडे, त्याला हजारो कोटीचं बजेट महाराष्ट्र सरकार देतं किंवा ज्या स्टेटमध्ये तो कुंभमेळा असेल त्या स्टेट गव्हर्नमेंट हजारो कोटीचं बजेट त्यासाठी देतं. परंतु इथे लाखो लोक दरवर्षी येत असतात, पण आपण पाहतोय की इथे जर चार पाच जर टेंट सोडले तर इतर ठिकाणी अशी भीम अनुयायांसाठी सुविधा नाही आहे. त्या प्रमाणामध्ये ज्या प्रमाणात लोक येतात त्या प्रमाणामध्ये त्या सुविधा नाही. थोड्या थोडक्या सुविधा महानगरपालिकेच्या वतीने केल्या जातात, पण त्या तोकड्या पडतात. काल रात्री आम्ही बघत होतो, परवा रात्री पाहत होतो, लोक अक्षरशः इथे म्हणजे या पॅसेजमध्ये रस्त्यामध्ये झोपलेले होते. जिथे जागा भेटेल काही लोक रोडवर झोपले होते. तर हे खरं तर शासनासाठी फार दुर्दैवी आहे की शासनाचे मोठे मोठे अधिकारी असतील, महाराष्ट्र सरकारमधले एक आता मुख्यमंत्री आले होते सकाळी, उपमुख्यमंत्री आले होते, महामहिम राज्यपाल जी आले होते, बाबासाहेबांना त्यांनी मानवंदना वाहिली, परंतु त्यांनी या सर्व गोष्टीकडे पण फार बारकाईने लक्ष देण्याची गरज आहे असं मला वाटतं.
दुसरी गोष्ट म्हणजे हे शिवाजी पार्क हे खेळाचं मैदान आहे. खेळाचं मैदान असल्यामुळे या ठिकाणी माती असते आणि याची व्यवस्था जी आहे प्रशासनाने एक तारखेच्या अगोदरपासून करायला पाहिजे. जे मॅटिंग आपण म्हणतो ते मॅटिंग एक तारखेच्या अगोदरपासून करायला पाहिजे, पण ते नंतर ते लोक करतात. त्यामुळे काय होतं, प्रचंड प्रमाणामध्ये धूळ या ठिकाणी निर्माण होते आणि याचा त्रास सर्व येणाऱ्या भीम अनुयायांना तर असतातच असतात, पण आजूबाजूच्या परिसरामध्ये जे राहणारे नागरिक आहे ते देखील या धुळीने फार परेशान होतात. तर या इकडच्या महानगरपालिकेच्या प्रशासनाने जे इकडची व्यवस्था बघतात त्यांनी याकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं.